Hello friends, welcome to my channel. तर आज मी बनवत आहे गाजर हलवा. <clears throat> आज होती एकादशी, तर म्हणलं स्वीट काहीतरी बनवूया. सगळे गाजरे त्याची साली काढून घेतल्या आणि त्यानंतर लगेच खिसून घेतल्या. नंतर कढई ठेवली.
खरं ते कधी ते 8 वाजता लागतंय ग, 7 वाजता. ते 7 वाजता लागतंय. हे पहाटेच उठवाय लागतंय ना त्या प्लेटा
कढईमध्ये तूप टाकून घेतलं 3 चमचे. तुम्हाला 2 चमचे, 3 चमचे कसं पण टाकू शकता.
हो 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 हो.
आणि त्याच्यामध्ये सगळा संपूर्ण किस आहे तो का टाकून घेतला. खरंच खूप छान आणि मस्त होतं. फक्त ते व्यवस्थित छान भाजून घ्यायचं तुपामध्ये, खूप छान होतं.
सगळ्या प्लेटा तयार करा आणि तू मग आज संध्याकाळी ये आणि फोटो काढून घे.
व्यवस्थित भाजून घेऊया हे.
चालतंय. संध्याकाळचं
2 ते 3 मिनटासाठी.
हा, मग चालतंय तसं चालतंय.
5 चमचे साखर टाकून घेऊया.
मग श्रीधरला सोडायला सांग. श्रीधर घरी असतोय काय? श्रीधर कुठं काय काम करतोय त्याचं? किती वाजता असतोय? हा हा, बरोबर आहे. हा, म्हणजे तेव्हा आता त्याचं टायमिंग किती आहे खरं ते जमाय पाहिजे की. नाही ना. ठीक आहे मग.
सर्व एकत्र मिसळून घेतलं.
होय ना. हं. ठीक आहे मग तू काय कर, ते संध्याकाळचंच ये मग. हं? म्हणजे काय तर आणखीन दुसरं काय असलं तर, दुसरं काय नाही, तेवढीच ती जास्त महत्वाची सेवा आहे. आणि सकाळचं मग काय लागलं तर, आणि दुसरी गोष्ट आहे की मी का नाही, जमलं तर मी 25-26ला पुण्याला जाईन, जमलं तर, माझं नक्की नाही असं. मग जर का गेले 2 दिवस तर त्यावेळेला एक लागेल तुझी गरज मला. त्यावेळेला एक लागेल असं. मी नाही तेव्हा तोपर्यंत जरासं एक 4 दिवस 2 दिवस काय असेल ते, त्यावेळेला तुझी गरज लागेल. हं, चालेल मग, ठीक आहे.
आता हा तयार आहे गाजर हलवा पूर्णपणे. चला तर मग आज होती एकादशी, तर मैत्रिणीला पटकन लगेच तयार केला आणि आम्ही निघालो नंदवळला. नंदवळ हे <clears throat> विठ्ठलाचं टेम्पल आहे. असं म्हणतात की नंदवळ ह्या गावामध्ये म्हणजे विठ्ठल येऊन गेले होते आणि पंढरपूरला त्यांची प्रतिस्थापना झाली. पण छान आहे हे मिनी पंढरपूर असं संबोधलं जातं. तर पटकन तयार झालो, रेडी झालो. हिला काय तर दिसलं की अशामध्येच खेळत बसते. कारमध्ये बसलो, <clears throat> जायला निघाले.
हे बघा, इथं पोचलो आणि ही जय करते मस्त छान. ह्याचा एक मी व्हिडिओ पण बनवलेला आहे, तो पण नक्की पोस्ट करेन शॉर्ट्स व्हिडिओला. खूप छान मंदिर आहे, म्हणजे कोल्हापूरपासून फक्त 20 किलोमीटर अंतरावर आहे हे मंदिर. तुम्ही पण नक्की भेट द्या या टेम्पलला. मिनी पंढरपूर असं संबोधलं जातं ह्याला. ती म्हणाली मला अगरबत्तीच हवी ओवाळायला. हे घेऊन जात होते तिला. जास्त लाईन नव्हती, जास्त गर्दी नव्हती. मस्त छान दर्शन घेतलं. छान मस्त असं दर्शन घेतलं आम्ही आणि नंतर परतीच्या मार्गाला.
लेऊनी खांद्यावर भगवा तो झेंडा, चाले वारकऱ्यांचा रिंगण सोहळा.
दोन्ही घेतला तुळशीचा डोलारा, भारी लाविला चंदनाचा टिळा.
येस ओलांडून गावाची पंढरी चालला मेळा, गजरात विठ्ठलाच्या.
नामदेव पायरीशी माथा टेकला, तुझी ठाई देवा जीव हा सुखावला.